तर नमस्कार मंडळी, आपण आता आलेलो आहे जाधववाडी, म्हणजेच हा रस्ता जाधववाडी मार्गे कसबा बावडा तसं आपल्याला डी वाय पाटील हॉस्पिटलकडे जाता येते. गेले ज दहा दिवस हा रस्ता बंद होता. अजूनही पाणी तुम्ही बघू शकता, हा रस्त्याच्या लगतच पाणी आहे, पण वाहतुकीसाठी हा रस्ता सुरू झालेला आहे. त्यामुळं माणसांची गैरसोय होणारी होत होती ह्या रस्त्यामुळे, ती आता गैरसोय राहणार आहे. पण अजून बघता हा रस पाणी हे रस्त्यालगतच आहे आणि पाऊस उघडल्यामुळं पाण्याची पातळी घट झाल्यामुळे हा रस्ता पूर्णपणे वाहतुकीसाठी सुरू झालेला आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, तसंच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.